श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, रघुपति राघव राजा राम,
श्री राम जय राम जय जय राम, रघुपति राघव राजा
बोलो श्री राम जय राम जय जय राम, रघुपति राघव राजा
राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम, बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम, बोलो राम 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 राजा राम राम
बोलो राम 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 राजा राम राम राम, बोलो राम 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 राजा राम राम राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज देवराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक वेदाधिवासी समसद्गुरु श्री दत्तगिरी गजानन महाराज की जय. बोल दत्तगिरी महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की,
सिया बलरामचंद्र की जय. श्री पवन सुत ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. आज के आनंद की जय. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. झालेली सेवा हनुमंतरायांच्या चरण कमलांवर अर्पित करू आणि आजची झालेली महाराजांचा आभार प्रदर्शन हरिभक्त परायण श्री मोहनदासजी लांडगे महाराज हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मला
अजून नाही बोलावलं एखादं.
हॅलो.